प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यामध्ये वाळू तस्करांनी धिंगाणा घातला असून रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत शासकीय वाळू डेपोवर डल्ला मारला जात असल्याची चर्चा संपूर्ण परिसरात होत असली तरी प्रशासनाने मात्र आपल्या कानावर हात म्हटले जात आहे. तालुक्यातील माहेगाव कुंभारी वाळू डेपो क्रमांक 2 हा घरकुल कामासाठी आरक्षित असल्याचे कळते. मात्र वाळू तस्करांनी यावर वक्रदृष्टी ठेवून दादागिरीने सर्रास वाळूची चोरी करीत असल्याने येथील सामाजिक कार्यकर्ते नवनाथ वाघ, कैलास पवार, गुलाबराव कोल्हे, मनोहर घोलप आदींनी भ्रमणध्वनीद्वारे संबंधित तहसीलदार, पोलीस प्रशासन आणि जिल्हाधिकारी यांना माहिती देऊन तक्रार केली आहे. मात्र कारवाई होत नसल्याने या वाळू तस्करांना पाठीशी घालते का असा संशय निर्माण होतोय. हा वाळूसाठा दररोज कमी होत असून यामागे नेमके कोणाचे हात आहे याचा प्रशासनाने शोध घ्यावा. शासकीय कामासाठी शासनाने साठवलेली वाळू अधिकाऱ्यांच्या चोरीला जात असेल तर आता सामान्य माणसाने तक्रार तरी करावी कुणाला असा प्रश्न पडलाय. आता तरी बेलगाम वाळू चोरांची लगाम प्रशासनाने कसावी अशीच ग्रामस्थांची माफक अपेक्षा आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी नवनाथ उल्लारे, कोपरगाव.
नमस्कार, आम्ही सामाजिक कार्यकर्ते, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर, राहणार माहेगाव देशमुख. कोपरगाव तालुक्यातील शासकीय वाळू डेपो, डेपो क्रमांक 2 माहेगाव कुंभारी या ठिकाणी झालेला आहे. गेल्या एक वर्षापासून गोरगरिबांच्या घरकुलासाठी शासनाने ही वाळू ठेवलेली आहे आणि त्या घरकुलची वाळू ही रात्रीच्या टायमाला हे माहेगाव कुंभारी शासकीय वाळू डेपो क्रमांकामधून 2मधून ही चोरी गेलेली आहे. आपण बघू शकता लाईव्ह. ह्या वाळूचा चोरण्यामागं कोणाचा हात आहे हे पाहणं आता गरजेचं आहे. त्यामुळे माननीय तहसीलदार साहेब कोपरगाव यांनी तात्काळ या ठिकाणी लक्ष घालावा आणि जे कोणी ह्या वाळू नेली कशी याची देखील चौकशी करून ह्या वाळूच्या नेण्यामागं डेपोधारक देखील याच्यात आहे का काय हे देखील पाहणे आता गरजेचं आहे. तात्काळ या ठिकाणी चौकशी करून या ठिकाणी दोषीवर कारवाई करावा आणि डेपो हा सिलेंडर करण्यात यावा. आपण बघू शकता रात्रीच्या टायमाला 25 ते 50 गाड्यांचा भरून या ठिकाणून गेलेला आहे. आपण बघू शकता, दाखवा इकडं, हे बघा, बघू शकता आपण. आमच्या संघ आमचे आदिवासी समाजाचे कैलास पवार देखील आहे, त्यांचं देखील सांगणं आहे, त्यांनी देखील रात्रीला ह्या गाड्या पाहिलेल्या आहे. सांगा.
पाहिलेले आहे ना, रात्री 12-1च्या दरम्यानमध्ये इकडं चालू होतं भरलं. जेसीबी ना, जेसीबी जेसीबीच्या सहाय्यानं एवढं भरण्यात आलेले आहे.
मोठ्या बोला.
रात्रीच्या रातोरात उचललेला आहे माल. कोणी लक्ष टाकत नाही. शासनाचं याच्यात लक्ष टाकणं फार गरजेचं आहे.
नेमकं माल गेला.
एवढी दक्षता घ्यावा याच्या आमची नम्र विनंती.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
28/5/2025 रोजी कोपरगाव तालुक्यातील शासकीय वाळू डेपो क्रमांक 2 माहेगाव कुंभारी या ठिकाणी रात्रीच्या टायमाला या डेपोमधून वाळूची तस्करी झालेली आहे, वाळू चोरी गेलेली आहे. आपण बघू शकता, स्वतः वावरावाले मालक आहे ते देखील या ठिकाणी आलेले आहे. त्यांचं देखील म्हणणं आहे का गोरगरिबांना ही वाळू घरकुलला भेटावा, त्या भूमिकामधून त्यांनी ते वावर त्या कॉन्ट्रॅक्टदाराला दिलं होतं आणि आता राहिलेली वाळू त्यांचं म्हणणं असं आहे का की घरकुलसाठी घरकुलच्या लाभार्थ्यांना देण्यात यावा. त्यांनी देखील विनंती तहसीलदार साहेबाला असं कॉन्ट्रॅक्टदाराला केली आहे, पण तो कॉन्ट्रॅक्टदार या वाळूची रात्रीला वाळू तस्कर हाताशी धरून ही तस्करी करीत आहे. आपण बघू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये वाळू ही भरलेली आहे आणि आम्ही मीडियाच्या माध्यमातून आम्ही दाखवित आहे. आता स्वतः बाबा आहे वावरावाले मालक, त्यांना देखील आपण विचारू शकता. बाबा सांगा काय परिस्थिती आहे नेमकी?
हो, इथून वाळू रात्री नेली 2 रात्रीला.
हां हां. तुमचं काय म्हणणं आहे, याच्यावर काय झालं पाहिजे?
तहसीलदाराला भेटलो होतो मी, तहसीलदाराला भेटलो.
आमचे सगळे सामाजिक कार्यकर्ते असतील, स्वतः वावरावाले मालक असन, यांनी सगळ्यांनी आवाज उचलला आणि त्या दिवशी 28/5/2025 रोजीच्या रात्रीला हे वाळू तस्कर आम्ही इकडून हुसकून लावले. मोबाईलच्या माध्यमातून व्हिडिओ काढायला लागले हो. आम्ही गावकरी गोळा झालो, बाबाला देखील फोन केला आम्ही, पण बाबाचा कॉन्टॅक्ट झाला नसल्यामुळे, बाबा बाहेरगावी असल्यामुळे त्यांच्या मुलांनी सांगून त्यांना बाबांना पाठवलं. आज बाबा तहसीलदाराला भेटून स्वतः या ठिकाणी या डेपोला कुलूप लावणार आहे आणि डेपो संदर्भामध्ये तहसीलदारांना भेटणार आहे आणि ही वाळू गोरगरिबांना भेटावा आणि जे कोणी या वाळू तस्करी केली आहे त्या वाळू तस्करावर गुन्हे दाखल करावा, यासाठी आम्ही आज तहसीलदार साहेबांना भेटणार आहे, प्रांत साहेबाला देखील भेटणार आहे. नेमकं ह्या वाळू तस्करी मागं कोणाकोणाच्या हात आहे? मग आमदार साहेबांनी एवढं आव्हान केलं का जर कोपरगाव तालुक्यामध्ये वाळू जर 2 नंबर करीत असाल तर मी वन पेटून दिल्या होणार नाही. आणि आमदार साहेबांनी देखील या आश्वासनाला या वाळू तस्करांनी केराची टोपली दाखवली आहे आणि या अधिकाऱ्यांनी देखील केराची टोपली दाखवली आहे. आज माहेगाव कुंभारी शिवावरती आमदार साहेबांच्या गावाच्या शेजारी शिवावरती जर वाळू तस्करी होत असेल आणि आमदार साहेबांना जर वाळू तस्कर आव्हान देत असेल तर याच्यापेक्षा अधिकारी याच्या अर्थ वाळू तस्कराला पाठीच घालत आहे. आमचा आमदार साहेबांना देखील विनंती आहे की ही वाळू गोरगरिबांना घरकुलासाठी देण्यासाठी आपण तहसीलदारांना सांगावा, आदेश द्यावा आणि गोरगरिबांची जे वाळू.